नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी कांद्याला अगदीच कवडीमोल दर मिळत होता. सरकारच्या काही धोरणांमुळे कांद्याला बाजारात अपेक्षित भाव मिळत नव्हता. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी नाराजी होती आणि त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना लोक लोकसभा निवडणुकीत बसला. आता दिवाळीनंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. दरम्यान या विधानसभेच्या निवडणुकीत देखील कांद्याचा मुद्दा पुन्हा एकदा वरचढ ठरण्याची शक्यता आहे. यामुळे कांदा बाजाराकडे साऱ्यांचेच लक्ष आहे. राजकीय नेते मंडळी देखील का शेतकऱ्यांची नाराजी आगामी विधानसभा निवडणुकीत वरचढ ठरू नये यासाठी कांदा बाजार बाजाराकडे लक्ष ठेवून आहे. दुसरीकडे कांदा उत्पादकांनी शासनाने कांदा बाजारभाव पाडण्यासाठी हस्तक्षेप करू नये असे आवाहन केले आहे. पण गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभावात सुधारणा होत आहे. लोकसभा निवडणुकीत बाजारभावात चांगली वाढ झाली असून त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. कांद्याचे बाजारभाव काही ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल पोहोचले आहेत. आज चंद्रपूर गंजवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला कमाल चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला आहे. त्यामुळे कांद्याचे कमाल बाजारभाव पाच हजार पार करणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण राज्यातील बाजारांमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे याविषयीची थोडक्यात माहिती घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात आज उन्हाळी कांद्याला किमान पाच पाचशे पन्नास, कमाल तीन हजार तीनशे पन्नास आणि सरासरी तीन हजार शंभर असा भाव मिळाला आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आशिया खंडातील सर्वात मोठ्या बाजारात म्हणजेच लासलगाव ए पी एम सीमध्ये आज उन्हाळी कांद्याला किमान बाराशे, कमाल तीन हजार चारशे पस्तीस आणि सरासरी तीन हजार तीनशे असा भाव मिळाला आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती या ए पी एम सीमध्ये आज उन्हाळी कांद्याला सरासरी तीन हजार शंभर, कमाल तीन हजार चारशे एकावन्न आणि किमान दोन हजार शंभर असा भाव मिळाला आहे. लासलगाव विंचूर कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आज उन्हाळी कांद्याला किमान दोन हजार, कमाल तीन हजार तीनशे साठ आणि सरासरी तीन हजार दोनशे असा भाव मिळाला आहे. राहुरी वांबोरी कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आज उन्हाळी कांद्याला किमान पाचशे, कमाल तीन हजार पाचशे आणि सरासरी तीन हजार असा भाव मिळाला आहे. येवला अंदरसूल कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात आज उन्हाळी कांद्याला किमान सहाशे, कमाल तीन हजार तीनशे सत्याहत्तर आणि सरासरी तीन हजार दोनशे पंच्याहत्तर असा भाव मिळाला आहे. सिन्नर नायगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आज उन्हाळी कांद्याला किमान एक हजार पाचशे, कमाल तीन हजार तीनशे एकवीस आणि सरासरी तीन हजार एकशे पन्नास असा दर मिळाला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचे कांद्याचे बाजारभाव बघितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.